आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सात महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. पहिली घोषणा पाहूया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की माझ्यासाठी सर्वात मोठ्या जाती आहेत गरीब, युवा, महिला आणि किसान शेतकरी वर्ग. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट हे अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यातही आपल्या स्त्रीशक्तीचा उपयोग गावात माध्यम म्हणून होत आहे. केंद्र सरकारने Namo ड्रोन दीदी योजना सुरू केली आहे. याच्यामुळे महिला शेतकरी वर्गांना मोठा फायदा होत आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांचा आदर ही मोदी सरकारची ओळख आहे. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी शेतकऱ्यांना निमंत्रण. देशभरातून पंधराशेहून अधिक शेतकरी सहभागी होणार आहेत. पंतप्रधान कृषी सिंचन पीक विमा योजना, शेतकरी उत्पादन संस्था इत्यादी योजनेच्या लाभार्थ्यांचा समावेश असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं की दुहेरी इंजिनसाठी सरकार सतत प्रयत्नशील आहे. गरीब आणि शेतकऱ्यांचे जीवन सुसह्य झाले पाहिजे, त्यांना प्रत्येक याचा लाभ मिळाला पाहिजे असं म्हटलं आहे. आता या ठिकाणी पाच नंबरची अपडेट पाहूया. विकसित भारत संकल्प यात्रा, विकसित शेतकरी उद्याचा विकास, पी एम किसान सन्मान निधी योजना म्हणजे पस्तीस लाखाहून अधिक नवीन लाभार्थी, किसान क्रेडिट कार्ड पंचवीस लाखाहून अधिक नवीन लाभार्थी या ठिकाणी मिळालेले आहेत. आता या ठिकाणी सहा नंबरची अपडेट पाहूया. Pm kisan ॲप आजच ई के वाय सी करा. होय, फेस ऑथेंटिकेशन वैशिष्ट्याने ई के वाय सी झाले आहे सोपे. आता शेतकरी स्वतःचा फेस दाखवून या ठिकाणी ई के वाय सी करू शकतो. त्याला आता इतरत्र कुठेही जायची गरज नाही. फेस ऑथेंटिकेशन या माध्यमातून ई के वाय सी करून तो पी एम किसान योजनेचा हप्ता मिळवू शकतो. आता सात नंबरचे अपडेट पाहूया. उत्तर प्रदेशच्या जलद विकासाशिवाय विकसित भारताची निर्मितीही शक्य नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यासाठी ज्ञान, विज्ञान, उद्योग या क्षेत्रापासून प्रत्येक शक्तीला जागृत करावे लागेल असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.